नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर जयश्रीच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. किचन किचन सगळं साफसफाई केलेली आहे. तर आता ठेवायचं आहे. ओ नो, हा बघा गडबडीत माझं असं होतं, सांडलं पाणी, साबण प- साबण पडला. आता काय करू शकते, म्हणजे डबा एक एक दोनदा डबा पडला. आणि आता आता बघा, ओ नो, आता काय करणार? आ
बोल रही थी मुझको.
क्या बना था? बघा गाय काय म्हणते. तर अं, थोडासा भात ठेवून घेऊया. आता आंघोळ बिंघोळ गायची झालेली आहे. गायला भेटा, गायला नवीन दीदी ने अच्छा लेके आ तो दिखाती हूँ मैं, इधर दिखा देती हूँ. या दीदी चोर झाली म्हणती ती. बघा तुम्हाला दाखवते. तर ही लय भात चांगला आहे बरं का, नाही तर तुम्हाला असं वाटेल ही निवडत नाही का, निवडून ठेवलेला आहे आणि हे कचरा नसतो, चांगल्यातला आहे. मग अं, ह्यांनी आणलेला एकदम मोत्यासारखा. हा लेके आ तो मैं दिखा देती हूँ. या त्याचं काहीतरी बघा, पिलून सगळं खाल्लंय वाटतं. दीदीने चिडीने काढ दिया. थांबा, इथं हे आहेत ना दोन नळ आहेत. एक प्याचं हे वरचं खर्चायचं आहे आणि ही पाणी सुटतंय त्यात धुते आणि त्या चांगल्या पाण्यात ठेवते. कारण दिखाते रूप तुम्हाला बिशू दाखव म्हणून खवळायला लागली. थोडस भात ठेवते ना. एक इशा थांब, दोन नळ आहे, एक पाणी येतंय तिला. हा क्या? हा? बघा काय म्हणतंय. Hello, hi everybody. हा तर सगळं धुवून घेतलेलं आहे. ही खर्चायचं पाण्याचा नळ आहे आणि ही वरच्या पा- आता नळ आलाय, पाणी आपल्या नळाला आलेलं आहे. की ती नुसतं भाज्या धुयाला आणि भात धुयाला वापरते. थांबा, शिट्टी फटाफट लावते, तुम्हाला गायू काय दाखवते. काय माहितीये का, भात लय चांगला आहे, नाही धुतलं तरी अं, म्हणजे एकदम क्लीन आहे. पुसून आणते, एक मिनिट थांबा. आणि दोन पाण्यात तरी पण धुते, दोन तीन मी पुसून आणले, कारण इंडक्शनवर ठेवायचं असतं ना आपल्याला. इंडक्शन इलेक्ट्रिक आहे, त्यामुळं पाणी पुसून ठेवलेलंच ठीक आहे. तसं काही सेफ्टी आहे, तुम्हाला माहीतच आहे इंडक्शन. ठेवलं मी, एकदम किचन क्लीन झालेलं आहे. इकडं पण झालेलं आहे, इकडं भांडी ठेवलेली आहे, इकडं पण सगळं साय स्वच्छ आहे. तर चला गायूपाशी गायूची तकलीफ ऐकून घ्या, गायूला किती दुःख होतोय. आमची एवढी साफसफाई झालेली आहे का नाही आता, लय म्हणजे लय झालेली आहे एवढी. हो का गायचं नवीन लुक बघा, कारण पप्पानी आम्ही कसं आणले ड्रेस सांगते. इकडे या, लय आणलेत, नको म्हटलं तरी घालून टाकले दावायच्या आधी.
वीस मे आणणार तुम्हाला काय चाड्या कर म्हणती, लवकर कर म्हणती, लवकर चाड्या कर. तर ही चकोबाईचे बारा होते, बारा केक असतात. तर काल म्हणजे तीन चार दिवस झाले दोघ तिघं पण खायला लागले, दोघं पण नाही. तर गायू जास्त खाती बरं का, म्हणजे तिला देते एक एक, म्हणजे असं खायचं कमी टाकायचं जास्त असतं, पण शाळेत गेल्यानंतर पण तिला देते. तर दीदीनं काल संपताना चार होते ह्याच्यात पीसेस, ऐसे गिराऊंगी मैं, इस इस गिराऊंगी. तर चार पीस आहेत, कशी गिरागी तू? हा ऐसे पीछे गिरा देगी, ठीक आहे वो. तर ह्या चार राहिलेले, मग त्यातले तिघांनी तीन घेतले, एक राहिलेलं मम्मी तू खा. तर मी म्हणलं परत खाते ठेवा. तर परत खाते म्हणलेलं ती चौथं ती कुणी खाल्लंय काय माहित, तिघांनी हा चौ चौ म्हणजे तिघांनी वाटून खाल्लेलं असणार आहे. तर ही रबड घेतलेला आहे मी, आणि ही आहे ना आता लोशन संपलेला आहे. हा दोचन आहे, दोचन, ठीक आहे. लोशन ना मी फेकत नाही अशी. तर बघा आता बघा कापा, असं कापून घ्यायचं. लय हाय लय, उठ इधर इधर इधर. आता आंघोळ घातलेली आहे ना, लय हाय. आजा आजा आजा, उठो उठो उठो, खड़ी हो जा, जल्दी सूख जाएगा मेरा हाथ का. हम्म तर नवीन लुक बघा, तिचा ड्रेस बघा. ड्रेस कैसे लग रहा है पूछना. हा हा थांब थांब थांब, तिला लोशन बिना जमत नाही बरं का. लोशन लगा रे बाबा राजा, हो गया लोशन लगाय म्हणे, तिला जमतच नाही. अहो काय जो होट पे पाणी पित नाही घसणार आहे मी. बघू काय आहे, मेरे को तो पहना दिया मैंने. तर बघा इधर आओ, तुम्हारा ड्रेस नहीं दिख रहा है, मैंने लगा लिया ना भगवान. तर ड्रेस बघा, उखडे हो, सबको दिखाना है ड्रेस. तर हा ड्रेस आणला ह्याच्या बाबतीत दुसरा पप्पा ती घुमर घुमर म्हणती ना, ओ इथून बटन एस बटन काढो तर मग त्याला सेट करायचे, कसे करायचे ते. ए मम्मी पीछे का आहे म्हणती, बटन बटन आहे तिथं तीन, एक दोन आणि तीन. हा बेल्ट आहे, हे आता उन्हाळ्यात घेतलंय पप्पांनी. हा तिला घुमर लय आवडतेत ना, मी तर एक से बडकर एक बनवते. पप्पा म्हणले दोन मला आवडते. हा किती बोलते काय माहित आता. बटन निकालो कंगिल्या, जल्दी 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 जल्दी. आता बघ त्याचं मेकअप कसं करायचं आहे आपल्याला, बघत राहा. बघितलं का असं करतं, कुठं जाऊ मी, कुठं जाऊ, तर मी फेक देते वरती. तर कसं ते वाटतंय, हा लाईट पिंक आहे, पाण्यात घातलाय, कॉटनचा कपडा आहे, आता गरमीत घेतलेला आहे, कारण मला थानचे कपडे इथं समजेना झाले कुठं आहे. तिथं मराठीत आहे खूप भेटलेले आहे, तुम्हाला पण भेटवीन. तर त्यांना विचारायचं चाललंय, त्याने सांगितलेलं, आता ती पण मी विसरून गेली. त्यासाठी अं, आता गरमीला पाहिजेत म्हणून ह्याच्या पप्पांनी असे पिल्लूला घेतलं, पिल्लूला अशातलं भेटलंच नाही बिलकुल. मग पिल्लूला दुसरे दुसरे म्हणलं, तिचं माप पण कळत नव्हतं. परत आम्हाला तिथं जाऊन हम्म.
हाँ हाँ, नहीं, कुछ भी नहीं होता है, ऐसे थोड़ा सा लगाऊंगी मैं. लय- माझं केस करून मारती मला तवा सासू माझी. आ अच्छा, आ इधर मुँह करो. तर बघा तिला कसं बट आता दोन चोट्यात बघू कसं दिसते. किशी इधर खाली बस. हा, लई बटी बघितलं का? थांब ना गाय, ऊपर बस, ऊपर आएगी. थांब ना. किसी माझे केस का ओढतीस त्यावेळी? आजा आजा, ऊपर आजा, अंदर आजा. इधर सबको बता मैं कैसे लग रही हूँ, बताना है. अभी आज सुंदर सा चोटी नहीं बनाएंगे हम, है क्या नहीं? सुंदर सा चोटी नहीं बनाए. ऐसे न्यू न्यू ऐसे बोलते हैं, ऐसे न्यू ड्रेस है मेरा. हाँ, मग काय आहे, काळा आहे का तो न्यू नाही तर? हा, तो वही तो बोल रहे हैं. आता मी ती घालत नव्हती, म्हटलं दाखवायचं परत घालायचं. आणि पाण्यात घातलाय त्यांना मी सगळ्यांना. जेवढे कपडे घेतले ना कॉटनचे आहेत म्हणून म्हटलं पाण्यात घालायचं. पाण्यात भिजवून त्यांना धुवून सुकवलंय. पण तिचा जीव थांबतोय. येईच्या रात्रीच उचलून आणलेलं, रात्रीच उचलून आणलेलं. पप्पा म्हणले गिला आहे बेटा. हा, डब्बा, thank you. हा थांब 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 थांब. तेल लावते, खूप दिवस झाले तिला तेल लावलं. हा, काय मागाव आहेस तू किशा? आता हे बघा, तुम्ही तिकडे बघा. किशा देखो मैं कैसे लग रही हूँ. हाँ, सगळं सांगते. रबड़ न्यू है बोलो, रबर बैंड न्यू है, कैसे लग रही हूँ आप बताओ जरूर. और मेरे छोटे छोटे प्यारे प्यारे भाई बहनों को और बड़ी दीदियों को ऐसे ही चोटी बनाना, ऐसे बनाना है. कमेंट बॉक्स ना का बंद पडतंय तर गाईचे म्हणजे लहान बाळ असलं ना त्या काही व्हिडिओ मध्ये पडते तर मी लई वेळा त्यांना काढते, कमेंट बॉक्स उघडं करते, खोलते, पण ते अजून बंद पडते लई वेळा. मग त्यात मी मी सोडून देते. त्यात लागली की मुलांचं राहतं काम. किशोर्या तू झूठ बोलतीये ना, लय नाटक नाटक बघितलं आता म्हणताय मैं कंग किसका. थांब थांब, सबको दिखा दे एक बार, दिखा इधर दिखा, उधर दिखा. हाँ, कैसे लग रही? सोड सोड सोड, ठीक आहे. हा, आता कशी वाटते गायू? दिखा.
देखा, त्याला थोडस क्या लगाव लोचन. बघितलं का थांबा, लय नाटक. आता मॅचिंग मॅचिंग कसं दिसतंय? कैसी लग रही हूँ पूछना.
कैसे लग रही हूँ मैं?
मैं ऐसे मैं कैसी लग रही हूँ बोलो.
कैसी लग रही हूँ?
मेरा ड्रेस कैसा लग रहा है?
कैसे लग रही हूँ?
मैं हाँ, तो मेरी चोटी कैसी लग रही है पूछो. मेरी दो चोटी ऐसी हेयर है, दो हेयर है मेरी, टू टू हेयर बोलते उसको, टू चोटिया.
मम्मा
आता मी लावलेलं सगळं गेलं. स्वतःची मनमानी अशी असते बघा.
मम्मा
बघितलं का? मम्मीचं काय व्हॅल्यू नाही, म्हणजे तिला काय समजत. आ बर, हा घसा लय बसलाय बाई लय, कारण बाहेर गेली मला पटत हीच होत नाही.
कैसे
चला आता लय वेळ घेतलाय. आता ही दिखा, बेल्ट घेतलं अजून ओढून. हा दिखा.
मम्मा आई बाबा
हा थांब ना, एक बार बोलतो बाय. थांब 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 थांब, आता मला लावती वाटतं.
बाय बाय.
इकडे या, इथं या, इथं या, दिसू दे.
हेलो.
हा असा उक हा पहले एक बार बोल दे, हम चले जाएंगे, देती रहती हूँ. बोलो मैं कैसी लग रही हूँ?
W Y W W Y W.
bye ऐसे करना है. हाय पहले हाय करो.
Bye.
Hello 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 करो.
W.
Hello everybody, Hello everyone.
Hello.
हाँ बोलो Hello hello, ऐसे करो.
Hello.
हेलो मैं कैसी लग रही हूँ?
Hello. Hello.
इधर इधर इधर, उधर नहीं, पड़ता है वो. हाँ तर चला बाय करा. तर बघा म्हणलं त्याचं रोज नवीन कपडे पाहिजे.
Bye. Love you.
राजश्री सेम होती, सेम रोज तिला कपडे नवीन, सेम होती, सेम सेम नहीं होती मम्मा, सेम थी रे मम्मा, मम्मा सेम थी तुम्हारी तरह, मम्मा तेरी तरह ही थी. नहीं आती ना. अगं माझे चलो चला, लय आगाऊ करते लय. अगं चल बाय कर, बाय Bye everyone.
Bye. Cepat, cepat.
चप्पल आता हम जा रहे, चलो. तिला वाटतं आम्ही बाहेर चाललोय, चलो बाय.
Mama.
मस्त झोमाळ्यासारखं घालून आम्ही जातो. बाय बाय करो, बाय. चला काळजी घ्या, धन्यवाद. आणि गाईसाठी छानसा एक कमेंट नक्कीच होते का नाही? व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब नक्कीच. ठीक आहे, धन्यवाद.